पुण्यातील के जे अभियांत्रिकी महाविद्यालयात राष्ट्रीय स्तरावरील तांत्रिक प्रकल्प स्पर्धा घेण्यात आली या स्पर्धेत कम्प्युटर सायन्स इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन तसेच इलेक्ट्रिकल व्ही एल एस आय ॲडव्हान्स कम्युनिकेशन तसेच इतर सलग व संबंधित अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला नाविन्यता निर्मिती व उत्कृष्टता या बाबी प्रकल्प स्पर्धेच्या केंद्रस्थानी होत्या पाहूयात आय टी च्या वतीने घेण्यात आलेल्या एकूण दहा केंद्रापैकी पुण्यातील के जे अभियांत्रिकी महाविद्यालय हे एक प्रमुख केंद्र होते राष्ट्रीय पातळीवर आयोजित केलेल्या स्पर्धेत सर्वाधिक एकशे एकोणचाळीस संघांनी मिळून एकूण पाचशे पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला के जे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कल्याण जाधव यांनी विद्यार्थी निर्मिती प्रकल्पाचे विशेष कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे केंद्राचे आय चे चेअरमॅन डॉ डॉक्टर सुनील सोमानी तसेच गव्हर्निंग कौन्सिल सदस्य डॉक्टर मुकुंद कुलकर्णी सन्मान्य अतिथी म्हणून उपस्थित होते तसेच केजे शैक्षणिक संकुलाचे कार्यकारी संचालक मेजर जनरल समीर कल्ला तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर विद्यार्थी विकास व कल्याण अधिष्ठानता डॉक्टर हेमंत देशमुख तसेच केजे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत व विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते डॉक्टर प्रमोद चव्हाण हे या राष्ट्रीय स्तरावर घेण्यात आलेल्या प्रकल्प स्पर्धेचे नियोजक होते प्रकल्प स्पर्धेसाठी विविध औद्योगिक क्षेत्रातील तंत्र परीक्षक म्हणून लाभले त्यांनी प्रकल्पाची पाहणी करून मूल्यांकन केले विशेष म्हणजे परीक्षक म्हणून अभियांत्रिकी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते प्रमुख पाहुणे अतिथी परीक्षक हस्ते उत्कृष्ट तीन प्रकल्पांची यावेळी निवड करण्यात आली यावेळी डॉक्टर राजेंद्र झोपे प्राध्यापक रहीम राजा शेख प्राध्यापक शिल्पा काळे तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष सहकार्य लाभले टुडे वी आर हॅविंग दिस कॉम्पिटिशन नॅशनल लेवल प्रोजेक्ट कॉम्पिटिशन ॲट के जे इंस्टिट्यूट अँड वी हॅव रिकॉर्डेड दॅट इज वन थर्टी नाईन प्रोजेक्ट्स इन दिस पर्टिक्युलर कॉम्पिटिशन वी आर हॅव्हिंग अराउंड टेन क्लस्टर्स वेअर दीज पर्टिक्युलर कॉम्पिटिशन्स आर पॅरलली गोइंग ऑन अँड आउट ऑफ दॅट टुडे इज द second last day and in the second last day this particular college has made uh, achievement like whatever the uh, benchmark we have defined, they have crossed this benchmark and they are having 139 uh, projects which has been there, new ideas, new things are there which has been taken by this particular uh, KJ college as in one of the our host institute of IET Pune centers uh, clusters. Second very important thing is like the ideas which have been came in this particular competition, these are related to the live problems and social problems, industrial problems, right? And these particular problems can be converted into a product. So, I am assuring that out of this uh, total project 139 here and across IIT Pune centers, uh, total 850 plus entries are there enrollment is there and out of this I am assuring with my uh, team right with my team that uh, out of this 10 to 15 the best idea that will be taken care that will be taken over by the IET Pune center with our IET headquarter so that this can be converted into fruitful uh, the experimentation fruitful exercise which is done by IET Pune center, I am also very actually happy to say this IET Pune center has made a record of 850 uh, plus entries are there, which is not there in the India. In the same exercise, it is not there in India. So we are very much thankful to the KJ Institute, the Chairman, Dr. Kalyan Jadhav sir, then our Principal, uh, KJ College Principal, my friend, uh, Dr. Suhas Koth, then the head of the department of this particular event which is actually the convener Professor Chavan, sir, then the the campus director Dr. Kalla sir and those who are involved in this particular event so I thank to everybody, I appreciate whatever the efforts which has been taken I thank uh, KJEI for giving this opportunity for IET Pune center to host this particular competition and given the the वॉट द रिझल्ट विच वी वॉन्ट विच इज नेवर एक्सपेक्टेड विच वॉज नेवर हॅपन इन पास्ट इन आय आय टी पुणे सेंटर्स हिस्ट्री बट दिस हॅज बीन रेकॉर्डेड बाय दिस के जे इन्स्टिट्यूट सो आय थँक एव्हरीबडी आय थँक द पार्टिसिपेंट आय थँक द मॅनेजमेंट फॉर दिस पर्टिक्युलर ऑपॉर्च्युनिटी थँक्यू थँक्यू व्हेरी मच नमस्कार सर्वप्रथम आय आय टी पुणे सेंटर आणि के जे कॉलेज ऑफ इंजिनियरिंग मॅनेजमेंट अँड रिसर्च यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नॅशनल लेवल प्रोजेक्ट कॉम्पिटिशन दोन हजार पंचवीस हा जो उपक्रम के जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मॅनेजमेंट अँड रिसर्च या महाविद्यालयामध्ये आयोजित केला आहे त्याबद्दल माझ्या शुभेच्छा आणि अभिनंदन uh, एका गोष्टीचा मला विशेष आनंद होतो की ही स्पर्धा आय uh, पुणे सेंटर आणि पुण्यामधले वेगवेगळ्या विभागातले दहा इंजिनिअरिंग कॉलेजेस यांच्या संयुक्त विद्यमानी घेण्यात आली आहे आणि प्रत्येक कॉलेजमध्ये नंबर ऑफ प्रोजेक्ट्स वेगवेगळे आलेले आहेत आणि मला आपल्या सगळ्यांना सांगण्यास अत्यंत आनंद होतो आहे की सगळ्यात जास्त नंबर ऑफ प्रोजेक्ट्स एकशे एकोणचाळीस प्रोजेक्ट हे के जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मॅनेजमेंट अँड रिसर्च या संस्थेमध्ये आलेले आहेत त्यांचं मनपूर्वक अभिनंदन ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थेचे चेअरमन माननीय श्री कल्याण जाधव सर यांचे मनपूर्वक आभार तसेच पूर्ण व्यवस्थापनाचे आभार संस्थेचे प्राचार्य आमचे मित्र डॉक्टर सुहास खोत सर आणि तसेच इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर चव्हाण सर यांचेही मनपूर्वक अभिनंदन कारण त्यांनी खूप मेहनत घेतली आहे या सगळ्या प्रोजेक्ट कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करण्यामध्ये आणि सक्सेसफुल कम्प्लिशन करण्यामध्ये त्याचबरोबर आय टी ही जी आमची संस्था आहे त्यांचे विशेष आभार कारण आत्ताच्या काळामध्ये प्रोजेक्ट कॉम्पिटिशन ही काळाची गरज आहे मी उद्घाटनपर समारंभामध्येही हा मुद्दा मांडला होता की काही वर्षानंतर अशी अवस्था येईल की आ, इंडस्ट्री ज्या आपल्याकडे कॅम्पस प्लेसमेंटसाठी येतात ते विद्यार्थ्यांची निवड हे इंटरव्ह्यू किंवा पर्सनल इंटरव्ह्यूनी न करता ते कॉम्पिटिशनवर बेस्ट आधारावर ते करतील आत्ता पण काही इंडस्ट्री अशा आहेत की ज्या बऱ्याच विद्यार्थ्यांची निवड हे त्या त्या इंडस्ट्रीने घेतलेल्या हॅकॅथॉनसारख्या कॉम्पिटिशनच्या थ्रू करतात आणि या सगळ्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं आहे की प्रोजेक्ट कॉम्पिटिशन हा एक खूप महत्त्वाचा अँगल राहणार आहे पुढच्या इंजिनिअरिंगच्या भवितव्याबद्दल आणि ही अशी स्पर्धा आयोजित केल्याबद्दल परत एकदा आय आय टी पुणे के जे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मॅनेजमेंट अँड रिसर्च व त्यांची मॅनेजमेंट या सर्वांचे आभार आणि या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा धन्यवाद इट्स अ मॅटर ऑफ ग्रेट प्राईड फॉर आज टुडे दॅट वन ऑफ आर कॉलेजेस के जे सी ई एम आर विच इज अंडर द बॅनर ऑफ के जे ई आय Is organizing a national level project competition under the IETE banner. Project competitions offer a unique opportunity for students to apply their theoretical knowledge and to find a real world solution to that, thereby fostering critical thinking, problem solving skills, and teamwork. It is a platform to think outside the box, explore new ideas. And developing innovative solutions. A platform where students gain valuable experience, and we never know one of the top innovators of the world may be out of these guys today. I wish all the teams all the very best, and I am sure it is not a great learning for all of them, it will be a great learning for all of us also here to look at those new ideas and gain some insight into them. Thank you so much. Good morning. It's indeed a matter of great pleasure that one of the prestigious institute, KJ college of engineering and management research under the auspices of KJEI uh, which was established around uh, 18 years back is organizing this uh, technical fest, technical event by the name project national level project competition. We have organized this national level project competition in association with one of the professional organizations known as IETE, Institute of Electronics and Technical Engineering, wherein almost around 150 projects from the students of third year and final year, not only from KJEI but uh, from almost many colleges, many other colleges from sppu uh, pune as well as from other other uh, cities in in maharashtra they are demonstrating those projects it has been the culture of kgsceu our engineering college to host such technical events to trigger the innovation and creativity of the students no doubt we focus on the classroom teaching wherein we try to uh, enrich the students or train the students in the technical contents in it to develop their technical competencies but we at the same time we provide such platform wherein the students out of their innovation and creativity they come out with some models some ideas some innovative ideas some projects to address the real life real life problems of the uh, society of the industry at large so i am happy that uh, the uh, lot of thrust areas are being addressed लाईक दी प्रॉब्लेम्स इन द ट्रान्सपोर्टेशन प्रॉब्लेम्स इन द ॲग्रिकल्चर डोमेन प्रॉब्लेम्स इन द एनर्जी डोमेन आर बींग टेकन केअर ऑफ अँड डीज एफर्ट्स आर बेसिकली डायरेक्टेड टुवर्ड्स मेकिंग द कंट्री एज अ सेल्फ रिलायंट कंट्री आपण आत्मनिर्भर भारताकडे वाटचाल करतो आहे आणि ह्या आत्मनिर्भर भारताकडे वाटचाल करताना आपले जे टेक्नोक्रॅट्स आहे बडिंग इंजिनियर्स आहे त्यांना आपल्याला त्या डायरेक्शनला ग्रुम करणं आवश्यक आहे अँड देअर फॉर वी ट्राय टू एन्श्युअर दॅट द स्टुडंट्स आयडेंटिफाय दी सोसायटल प्रॉब्लेम्स द इंडस्ट्रीयल प्रॉब्लेम्स आणि ते चार वर्षाच्या पिरियडमध्ये जे जे काही सब्जेक्ट शिकतात आणि त्याचा तो प्रॉपर वा वापर करून त्या सोल्युशन्सला वेगळ्या सोल्युशन्स आपल्या लोकांचे जे आहे त्या सोल्युशनला प्रॉपर काहीतरी एक चांगला मार्ग देऊन आपल्या लोकांची लाईफस्टाईल आपल्या लोकांचं जीवनमान चांगलं करण्याच्या प्र दृष्टिकोनातून आणि आपल्या भारताला खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे सगळे एफर्ट्स आहे आय रिअली really थँक आय टी ई पुढे चॅप्टर फॉर अकोमोडेटिंग असॉर हॉर गिविंग अपॉर्च्युनिटी टू होस्ट दिस इव्हेंट ॲट अवर प्लॅटफॉर्म अँड वील डू वंडर्स इन दी दिस इनोव्हेशन अँड रिसर्च डोमेन इन फ्युचर टू के जी सी एम आर आणि के जी आयच्या सगळ्या इन्स्टिट्यूट जे आहे ह्या क्वालिटी कॉन्शियस इन्स्टिट्यूट्स आहे आणि टेक्निकल एज्युकेशनला एक वेगळा डोमेन देण्याच्या पॉईंट ऑफ आम्ही कार्यरत आहोत मार्गरत आहोत आणि एक चांगलं कॉलेज चांगले विद्यार्थी आमच्या महाविद्यालयातून घडतील याच्याबद्दल शाश्वत बिलकुल आय वी आर ऑल एफर्ट्स आर इन दॅट डिरेक्शन थँक्यू के जे आय कॅम्पसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आय ई टी यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण जाधव कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मॅनेजमेंट अँड रिसर्च यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रातल्या असंख्य विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न केला आहे आय ई टी ही अतिशय प्रसिद्ध संस्था आहे प्रोफेशनल बॉडी आहे जिच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एका इंजिनिअरनी कसं काम करायला हवं त्यांनी समाजाकरता काय द्यायला हवं एक प्रोफेशनल म्हणून काय काम करायला हवं याबद्दल ही संस्था अविरत कार्य करीत आहे या प्रोजेक्ट कॉम्पिटिशनच्या निमित्ताने सेकंडरी टू फायनल इयर इंजिनिअरिंगची मुलं ज्यांना आम्ही सर्किट ब्रँचेस म्हणतो अशा ब्रँचेसची मुलं आज आमच्या कॅम्पसमध्ये आली आहेत दीडशेहून जास्त प्रोजेक्ट्स यात कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतात आहे मुलांना बेसिकली इंजिनिअरिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं एक्सपिरियन्शियल लर्निंग लर्निंग बाय डुईंग असं आम्ही म्हणतो त्याला जेव्हा मुलं स्वतः ते काम करतात तेव्हा ते लवकर शिकतात आणि साहजिकच ते पुढे त्यांच्या प्रोफेशनल लाईफमध्ये त्यांच्या वैस व्यावसायिक आयुष्यामध्ये खूप चांगलं योगदान देऊ शकतात आम्हाला पूर्ण खात्री आहे की जे आलेल्या सगळ्या टीम्स आहेत ते त्यांचं जे कौशल्य आहे ते पणाला लावून त्यांनी जे काही केलेलं असेल ते सर्वांसमोर ते विदित करतील तसेच आमच्या वि महाविद्यालयाच्या सर्व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आहे की कशा पद्धतीने मुलं विचार करतात आणि कशा पद्धतीने प्रोजेक्ट्सची संकल्पना मूर्त स्वरूपात येते आम्हा पुन्हा परत आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो या कॅम्पसमध्ये आणि येणाऱ्या दिवसांमध्ये के जे ए ग्रुपमध्ये अशा असंख्य आम्ही संकल्पना रुजवू थँक्यू सो मच गुड मॉर्निंग अँड वेलकम टू ऑल As a principal of KJ College of Engineering and Management Research, I welcome all the participants, all the delegates to this national level project competition, which has been organized by Institute of Electronics and Telecommunication Engineering, Pune Center, that is IET Pune, and KJ College of Engineering and Management Research, Electronics and Telecommunication Department. I give a big thanks to the convener of this program this national level project competition dr pramod chavan and his team as well as all head of the departments of kj college of engineering and management research for organizing such a big platform for projects of b as well as all u.g level students in pune as well as all over maharashtra and out of maharashtra students which has given a big platform to students to represent their projects as well as the work which has been done by the students in technical education. I also appreciate the efforts taken by IETE Pune Center, specifically Chairman Dr. Sunil Somani Sir and his entire team for giving us opportunity to host this particular national level project competition today at kg College of Engineering and Management Research also, i welcome all the students and delegates, those who have come from various colleges here, to showcase their total project performances. also, majority of the judges or the expertise are being called uh, to evaluate all the projects from various industries as well as academicians. i welcome to them also. also, this uh, project competition will give a very in-depth uh, thrust to the students to study their projects, and in near future, they can convert these B-level projects into some good products which can be marketed in the technical industry as well as they can be treated as an entrepreneur as well. Also, this competition will give a strength to students to showcase their demonstration and presentation skills, which will be helpful for them to uh, cater their knowledge in industry for their growth as well so i welcome all the students all the judges all the uh, academicians as well as it professionals chairman and all my uh, dear students for this project competition and i wish all the best because majority uh, more than I think 137 plus uh, groups have participated which is highest in Pune and uh, I'm sure that definitely we'll be able to it will be very difficult for us to uh, give uh, say prizes for first three or first five because all seems to be all projects seems to be very very competitive and I'm sure that this will be a technical feast to all the viewers also all our other students those who are not Part, those who are not participated, they can definitely take advantage and they can participate in next year as well. so i wish all the best to all the participants as well as i wish all the best to uh, the organizers, those who have given us chance to host this particular project competition. thank you. thank you very much. ज्ञानेश्वर पाटेकर स्टार महाराष्ट्र न्यूज पुणे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे